भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयात सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांना अभिवादन. विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भैरवनाथ शिक्षण संस्थेचे सचिव राहुल पवार व विद्यालयातील विज्ञान शिक्षिका मनीषा जाधव यांच्या हस्ते महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, मुख्याध्यापक धनंजय काळगावे, पर्यवेक्षक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त विद्यालयात विद्यार्थ्यांची मनोगते तसेच सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या जीवनावरील लघुनाटिका सादर करण्यात आली. यामध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. वर्षा झिमरे यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या शिक्षण क्षेत्रातील कार्याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. मनीषा जाधव यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. SPoriginative साठी सुनील परीट, कराड.